अरे या कुत्र्याचं करायचं काय? या भटक्या कुत्र्याचं करायचं काय? कुत्र्याचं करायचं काय?
या भटक्या कुत्र्याचं करायचं काय?
पर्याय नाही.
इनका पत्ता कड़वा है.
या भटक्या कुत्र्याचा करायचं काय? या भटक्या कुत्र्याचं करायचं काय? नसबंदीशिवाय पर्याय नाही. या भटक्या कुत्र्याचा करायचं काय? नसबंदीशिवाय पर्याय नाही.
नीम का पत्ता कड़वा है, भास्कर जाधव भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, भास्कर जाधव भड़वा है. गली गली में शोर है, भास्कर जाधव चोर है. गली गली में शोर है, भास्कर जाधव चोर है. या भास्कर जाधवचं करायचं काय? या भास्कर जाधवचं करायचं काय? नीम का बडवा कैसा है? नीम का पत्ता कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है. अरे भास्कर जाधवचं करायचं काय? अरे या भास्कर जाधवचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, निषेध असो. राणे साहेब राणे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
परवा जो उबाठा सेनेची कणकवलीला सभा झाली, त्यामध्ये ते भास्कर जाधव म्हणून कोणतरी जे आहेत, त्यांनी जे आमच्या राणे साहेबांच्या फॅमिली विरुद्ध जे काही अपशब्द वापरलेत, त्याबद्दल आम्ही त्यांचा पुतळा जाळून आता इथे निषेध केलेला आहे. त्यांना आम्हाला असं वाटतंय की त्यांना मुख्यमंत्र्यांची स्वप्न पडायला लागलेली आहेत, म्हणूनच असं बेछूट त्यांनी आरोप केलेले आहेत. त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो, यापुढेही निषेध करणार. आणि त्यांनी स्वप्न अशी बघू नयेत, त्यांचं काही होणार नाही. आणि ह्या उबाठा सेनेला आम्ही इथंच थारा देणार नाही या महाराष्ट्रात तरी. आणि निश्चित आणि तो पुतळा जो पुतळाच राहणार, कुत्र्यासारखे ह्यांना सेनेच्या या निवडणुकीमध्ये झोडपून काढू, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे ह्यांनी जे काय कृत्य केलं आहे ते घाणेरडं कृत्य आम्ही कधीही सहन करणार नाही. याच्या इतकं घाणेरडं वक्तव्य अद्याप कोणीही केलेलं नाही. इतका नीच माणूस, पोलिसांनी याची दखल घेऊन ह्या माणसावर FIR दाखल करायला पाहिजे आणि ह्याला अटक करायला पाहिजे, असं आमचं स्पष्ट मत नाही. जर अटक केली नाही, हे प्रकार असेच जिल्हाभर, पडसादाभर, महाराष्ट्रभर घडतील, हे लक्षात ठेवावं गृह खात्याने, पोलिसांनी, आणि त्यांच्यावर ताबडतोब FIR दाखल करून त्यांना अटक होणे गरजेचं आहे.
नीम का पत्ता कड़वा है,
भास्कर जाधव भडवा है.
या भास्करचा करायचं काय?
लोक वर पाय.